का म्हणे मुखी असो तुझे नाम, देईल तो श्रमदेव काळ, सरलिया भोगेन शेवटी पाया पेया भेटी अनुसंधाने ज्ञानेश्वर माऊली.
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली नारायण माऊली ज्ञानेश्वर माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली नारायण माऊली तुकाराम.
नाही तुझं काही मागत संपत्ती, आठवण चित्ती असू द्यावी, सरलिया भोगईन शेवटी पाया पेया भेटी अनुसंधाने आता मजसाठी याला आकारास रोकडी आस नाही देवा, तुका म्हणे मुखी असो तुझे नाम, देईल तो श्रम का देवो काळ, सरलिया भोगईन शेवटी पाया पेया भेटी अनुसंधान यथामती यथावकाश. जशी भगवंतानं बुद्धी दिली अभंगाचा सरळ सरळ भावार्थ तुम्हा संत सर मानण्याचा प्रयत्न केला. बोलायच्या कोणापैकी अपशब्द गेले असेल जेणेकरून चांत करून दुखवला असेल दिलगीर व्यक्त करतो. जे चांगलं आहे सद्गुरूचे आशीर्वाद, ज्ञानोबाराचे आशीर्वाद आहे. जो वाईट असेल तो माझा बुद्धीचा दोष आहे, चांगला असेल त्यावेळी घडण्याचा प्रयत्न करा, वाईट असेल ते माझं माझ्याकडे द्या. आणि थोडीशी कीर्तनाची संकल्पना बदलत चला. बऱ्याच लोकांना वाटत असेल महाराज आम्हाला हसवतील, महाराज आम्हाला रडवतील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कीर्तन हे हसवण्यासाठी आणि रडवण्यासाठी नसतं, कीर्तन हे बुद्धीला विचार करण्या लावण्यासाठी असतं बरं का. त्यामुळं एखादे महाराज म्हणले ना आम्ही चाळीस हजार घेतो, त्यांना म्हणायचं पन्नास हजार घ्या, पण आम्ही जे सांगतो ते अभंगावरती कीर्तन करा आणि बाहेरचं काही सांगू नका, आहे की नाही? हो, आम्हाला देवाच्या विषयी धर्माच्या विषयी एवढ्याच गोष्टी सांगा, बाकीचे आम्हाला सतराचे सात चॅनल पडलेत, मोबाईल आहेत आमच्याकडं, आम्हाला सगळं त्याच्यावरती मिळते, ते आम्हाला सांगू नका. जे धर्माविषयी, जे ग्रंथाविषयी, जे संताविषयी तेवढंच आम्हाला सांगा. एवढंच तुम्हाला विनंती करतो, चांगली कीर्तन ऐकत चला. आजच्या कीर्तनरूपी सेवेसाठी इथले संयोजक, आयोजक, नियोजक मंडळातील सर्वांना अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन केलं. आजच्या कीर्तनरूपी येण्यासाठी या ठिकाणी मला या ठिकाणी येण्याचा योग या ठिकाणी प्राप्त झालेले. आजचं सौजन्य ज्यांच्या माध्यमातून मिळाले, आजचं सौजन्य ज्यासाठी माध्यमातून ज्ञानेश्वर दादा मोरे असतील आणि गिरीश दादा सावंत असतील त्यांनाही धन्यवाद देतो. त्या पद्धतीने आजच्या कीर्तनरूपी सेवेसाठी सर्वच अगदी इथपासून ते इथपासून सर्वच मंडळी आहे. त्याच्यामध्ये आमचे एक कीर्तनकार ताई आहे लहान बरं का या ठिकाणी, बाळा उभी राहा. कोण आहे तीच सांगितली, मुलगा आहे का? हो, यांचा मुलगा आणि बहीण त्याची कीर्तनकार आहे, राईट, ओके. ती आळंदीमध्ये. हे दोघं सखे बाळा उभा राहा एकदा तू. हां, हा मुलगा आणि याची मोठी बहीण आहे का छोटी आहे? छोटी आहे ना याच्यापेक्षा, याच्यापेक्षा लहान मुलगी आहे. ती पाठीमाग पाठीमागं बसते ना ताई, तिच्या एवढीच असेल, मला वाटलं तीच आली आहे. अतिशय सुंदर कीर्तन करते बरं का. हे त्यांचे वडील आहेत. एकदा बाळासाठी त्या टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर आहे. लहान लहान मुलं आहे, चांगल्या पद्धतीनं वाजवतात, चांगल्या पद्धतीनं कीर्तन करतात आणि परमार्थ आपण अशा पद्धतीनं वाढवला पाहिजे. त्यांनाही धन्यवाद देतो, सर्वांना धन्यवाद देतो, स्पीकरवाल्यांना धन्यवाद देतो. त्याच पद्धतीनं लय अवघडे, वयामानानं डोक्यामध्ये राहत नाही, नावं लक्षात राहत नाही. म्हातारपण आल्याच्या नंतर असंच होतं. चला, प्रकाशदादा Pawar H D F C बँकेचे मॅनेजर आहेत, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने आदिदादा जाधव असतील, विनायकदादा साळुंके असतील, अक्षयदादा भोसकर असतील, समाधानदादा डोंगरे असतील, हे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित. सर्वांना धन्यवाद देतो आणि तुम्हा सर्वांना मंडळीला धन्यवाद देतो. दोन्ही मृदंगाचार्य असतील, नवीन आपल्याला, नवीन म्हणजे बराच वेळापूर्वी आपल्याला जॉईन झाले. महाराज काय तुमचं नाव? मल्हारी महाराज या ठिकाणी उपस्थितांना सुद्धा धन्यवाद देतो. व्हिडिओ शूटिंगवाल्या दादांना धन्यवाद देतो. आता तुम्हाला दोन मिनटं त्रास देणार आहे आणि लगेच तुम्ही घरी जायला रिकामे झाले. व्यवस्थित मांडी घालून बसा. सगळ्यांना मोठ्या प्रेमानं असा हात वरती करा आणि कुणी चुकारपणा करायचा नाही. सगळ्यांना भजन वाजवायचं, टाळी करायची. तुकाराम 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 तुकाराम. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि शेवल्या ठिकाणी पुन्हा देतो. विठ्ठल जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल आ विठ्ठल जय जय विठ्ठल आ बोलिले ते पुरे वेडे बा पुढे बोतरे आ नाही उच्चारिला ते कार फुला का म्हणे ज्ञानेश्वरा राखा बाया वै करा. ज्ञानदेव तुकाराम.